नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर कोण आलं असेल तर पहिल्यांदा आपल्या पेजला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आज शिलोउल्लंघन, तर ही पालखी इथनं आमच्या नाथांच्या देवळापासून ही जाऊन तर जिथं नाथांनी कौल दिला आहे त्या कौलाची तिकडं जाऊन पालखी जाते. तसं पालखीचा मान म्हणायला गेलं तर कोळ्यांचा मान, मग कोळी आमच्या इथनं पाच पावले पुढं जाऊन मग गावातल्या पोरांच्या हातात पालखी दिली जाते. मग प्रत्येक गावातलं पोरगं, प्रत्येक प पोरगं लहान थोर म्हणा कोणतेही, हे पालखीला खांदा लावला जातो आणि मान प्रत्येकाला भेटतो तिथं. आता ही सगळी गजर देत भक्तिमय वातावरणात सगळी ही पालखी जिथं सोनं लुटायचं आहे तिथं पालखी हळूहळू नेत जाते. प्रत्येकजण गजर, त्या दिवशीचा माहोल एक वेगळाच असतो बरं का, कारण की त्या दिवशी एवढा सगळ्यांना उत्साह एवढा जोरात असतो ना, बासच सांगण्यासारखा उत्साह नाही एवढा. मग प्रत्येकजण गजर देत पुढंच जात राहतो. पण जाता जाता ज्यांचे ज्यांचे घर लागतात तिथं परत पालखी फिरून येणार नाही, तिथं मग पालखी थांबते. तिथले घरातले तिथं हळदी कुंकू वाहतात, सोनं देतात, तिथं पाया पडतात, नमस्कार करतात. म्हणजे कसं परत ह्या इकडून एकदा रूटवरनं पालखी गेली तर ह्या रूटला परत पालखी येत नाही. मग त्या ज्या रूटला जी घरं लागतात तिथं पालखी पुजली जाते, त्यांच्या घरातले हळदी कुंकू वाहतात. मग परत एकदा मोठ्या संख्येने मोठ्या गजरात हे पोरं पालखी पळवत नेतात, प्रत्येकाला मान भेटतो. मग तिथं आल्यानंतर प्रत्येक तिथं माणूस हजर राहतो सोनं लुटायला. पालखी तिथं पंधरा ते वीस मिनटं विसावा खाते. मग प-, पहिलं सोन्याचं पूजन होतं. पूजन झाल्यानंतर ना मग सोनं लुटलं जातं. मग सोनं लुटल्यानंतर ना परत एकदा पालखी घेते, पोरं घेतात आणि काशीनाथाच्या गजरात ही शिवारातनं पालखी पळत सुटते. मग तिथं बघत नाही मग काटे काय लागल काय, मग प्रत्येक पोरगं खांदा लावून ही पालखी कशी लवकरात लवकर गावात जाईल ही प्रयत्न पुरेपूर करतात. मग तिथं पुढं काय असू, ऊस असू, कुठलंही पीक लागलेलं असू, त्या पिकातनं पालखी ही पळवायची पोरांची जबाबदारी असते. नाथसाहेब ही पोरांच्या पाठीशी राहतात. मग जाता जाता तिथं घरं लागतात ना, त्या घराच्या तिथनं प्रत्येक जेवढी रानातनं घरं आहे त्या घराच्या पुढं ही पालखी थांबलीच जाते. पालखीला तिथं एक पंधरा ते वीस मिनटं उशीर होतो. मग पुढं जाताना वडा लागतो, मग वडा लागतो तिथं मग पालखी थांबेल असा अजिबात नसतो.
काय ना आपला वॉटर प्रूफ आहे.
मग हळूहळू प्रत्येकजण हळूहळू वडा पास करतो. मग पालखीला सुद्धा हळूहळू तिथनं घेतलं जातं आणि मग वाड्याच्या बाहेर पालखी काढली जाते. इथं जरा वाईज धीमी गती होती, कारण की वाड्यातनं पळता येत नाही, त्यामुळं पालखीला हळूहळू वाड्यातनं काढण्याची जबाबदारी ही पोरांची असते. कारण की कोणतीही इजा होऊ नये ह्यासाठी निवांत होऊन दे, जरा उशीर झाला तरी काय प्रॉब्लेम नसतो. मग एकदा वाड्यातनं जशी वर येते परत शिवारातनं पोर काशीनाथाच्या गजरात ही परत पालखी ही पळवत नेली जाते, कारण की संध्याकाळ व्हायच्या अगोदर ही पालखी ही गावात गेली जाय नेली जाते. ह्यासाठी पोरं आव जीव उठून एवढं पळतात ना पोरं बासच, म्हणजे तिथं बघतच नाही की कुठलं पीक हे काय आहे. आणि जरी काटा जरी लागला त्या एवढ्या गरम वातावरणामध्ये कळत सुद्धा नाही काटा लागला नाही तर काय, कारण की पोरांची एवढी भक्ती, एवढी जी काय सांगू तुम्हाला या व्हिडिओमध्ये मला सांगता येत नाही, एवढी भक्ती असते ना. आणि त्या यात एवढं कोणी एवढं पळून नाही वर्षभर तेवढी या पालखीभर पळतात, कारण की अख्ख्या गावाला एलांडा घालायला लागतो. आता जेवढी पांडे गावची शिव आहे ना, अख्ख्या कडसने शिवच नाहीत का ना, अख्खी पोरं म्हणा, म्हातारी पो माणसं म्हणा, ही सगळी येतात पालखीबरोबर. अख्ख्या शिवाला एलांडा घालायला लागतो. अख्ख्या शिवाला एलांडा घातल्यानंतर ना आमचं जे मेन भैरवनाथाचं देवळ आहे तिथं मग पालखी येते. तिथं पालखी आल्यानंतर ना तिथं नाथांची आरती होते. हे आमचं मेन भैरवाचं देवळ बगाड्याला बी इथंच आणलं जातं. मग पालखी आल्यानंतर ना इथं पहिली आरती होती भैरवाची.
तिथं आल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं इथं पालखी थांबली जाते. मग प्रत्येकजण गजर देतो, काशीनाथाच्या नावाने चांग भले करतो. हा मग नंतर इथनं पालखी मग परत पुढे एकदा वाट चालवते.
नाही गरज कोपर धरायची. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, हळूहळू.
अरे ऊस झोपवायचा आता ऊसातनं बाहेर आली की. इथं गावात आल्यानंतर ही परत एकदा कोळ्यांच्या हातात पालखी दिली जाते. मग कोळ्यांच्या हातात पालखी दिल्यानंतर ना प्रत्येक पोरग आणि प्रत्येक लहान थोर म्हणा हे प्रत्येक पालखी हातात दिल्यानंतर ना मग पहिलं भैरवनाथाच्या देवळाकडं खेचलं जातं. म्हणजे प्रत्येक जण पोरगं हे पळत ही भैरवनाथाच्या देवळाकडे जातं. तिथं सोनं टाकलं जातं, तिथं काशीनाथाचा गजर केला जातो. तो उत्साह मला व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही, एवढा उत्साह जोरात असतो ना, तो व्हिडिओ न सांगता तुम्हाला तिथं तिथं तुम्ही स्वतः अनुभव आला पाहिजे, तेव्हा ती स्वतःच्या एकदम एकदम लाईव्ह बघितलं ना तेव्हा तुम्हाला अनुभव कळेल, उत्साह कळेल आणि काय नाथ साहेबांचा जी ताकद आहे ती तुम्हाला तिथं एकदा आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि तिथनं मग प्रत्येक पोरगं ही पळत जातं, नाथसाहेबांच्या गाभाऱ्यात जातं, तिथं गजर होतो, काशीनाथाचे चांगभले, तो माहोल एक वेगळाच असतोय. तर पूर्ण व्हिडिओ अजिबात बघायला विसरू नका. आणि आपल्या जर नवीन कोण पेजवर आला असेल आपल्या पेजला ह्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चालू झालेला पांडेगावचा भव्य नवरात्र आता रात्री उत्साहात संपन्न झाला. काशी.